तर केंद्रीय पथक आज Solapur मध्ये अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी दाखल झालंय. दक्षिण Solapur तालुक्यातील वाकड वाकडबाळ आणि हत्तूर परिसरात या पथकाकडून पाहणी सुरू आहे.
वीस टक्के नुकसान भरपाईचे पैसे मिळालेले आहे. बाकी अजून सत्तर टक्के माणसाला नाही.
आता काय मागणी तुम्ही सरकारकडे?
बाकीचे पैसे द्या की त्याचं बाकी होईल.
जे नुकसान झालेले सर, त्यांचं पैसे मिळावा आणि जे कर्जमाफी मुद्दा आहे ते कर्जमाफी व्हावा.
हा हा.
शेतकरी गोविंदाने आनंदाने जी शेती करावा.
पुढची बातमी पाहूयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील Shevgaon आणि Pathardi भागात नुकसानीचा आढावा घेण्यासाठी केंद्राचं पथक दाखल झालंय. करंजी, देवराई आणि पारेगाव या परिसरात या पथकाकडून पाहणी सुरू आहे. या पाहणीनंतर तातडीची मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.